लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर uddhav thackeray पहिल्यांदाच तीन दिवसीय दिल्ली दौऱ्यावर आहे. नेमकं uddhav thackeray या दौऱ्याचा अर्थ काय आहे? uddhav thackeray या दौऱ्यामध्ये rahul gandhi, मल्लिकार्जुन खरगे, के सी वेणुगोपाल आणि सोनिया गांधी यांची देखील भेट घेणार आहे. आपल्यासोबत रामराजे शिंदे, जे N D T V मराठीचे पॉलिटिकल एडिटर देखील आहेत, त्यांच्याशी समजून घेण्याचा प्रयत्न करूया. राम, नेमकं uddhav thackeray दौरा, rahul gandhiंना भेटणं आणि अनेक काँग्रेसचे नेते त्यांना भेटायला येत आहेत, नेमकं अर्थ काय? कारण अजूनही सीट वाटप संदर्भात काही अधिकृतरित्या चर्चा सुरू झाली नाहीये.
बिलकुल. खरं तर रौनक, आता मान्सून चालू आहे, पावसाळा येतोय आणि आपल्याला माहिती आहे की पेरणी जी करावी लागते ना ती आत्ता करावी लागते आणि पेरणी केल्यानंतर त्याचं पीक येतं, फळं येतात आणि त्याच्यासाठी अगोदर पेरणी करावी लागते.
हम्म
ही विधानसभेची पेरणी आहे का? uddhav thackeray भेटी आहेत ना, मला तर खरं तर तीन मुद्द्याकडे बघायचं.
हम्म
uddhav thackeray हा दौरा पहिला म्हणजेच की प्रेशर टॅक्टिस आहे का, दबाव तंत्र आहे का?
हम्म हम्म
दुसरा मुद्दा म्हणजेच की डॅमेज कंट्रोल आहे का? आणि तिसरा मुद्दा म्हणजेच की uddhav thackeray अपेक्षा काय आहे, त्यांच्या मनातली इच्छा काय आहे. ह्या तीन मुद्द्यापैकी मुद्द्याभोवती हे संपूर्ण तीन दिवसाचा दौरा फिरताना मला दिसतोय. पहिला मुद्दा म्हणजेच की प्रेशर टॅक्टिस आहे का, कारण uddhav thackeray दिल्लीमध्ये आले, मागील हिवाळी अधिवेशनाच्या वेळी सुद्धा ते आले होते, तेव्हा सुद्धा काही नेत्यांना भेटले होते.
हम्म हम्म
परंतु ही बैठक जी आहे किंवा या हा दौरा ना महत्वाचा यासाठी आहे की आता काही दिवसावर विधानसभा येऊ घातलेला आहे. मग अशा वेळी महाविकास आघाडीमध्ये एक मोठा भाऊ म्हणून uddhav thackeray हे उभे राहत आहेत का, आणि त्याचबरोबर सीट शेअरिंगमध्ये कुठेतरी काँग्रेसवर प्रेशर टॅक्टिस करण्याचा हा त्यांचा भाग आहे का, हे सुद्धा पाहावं लागणार आहे. कारण आपल्याला माहित आहे की सांगलीचा मुद्दा असेल किंवा काही सीटवरून स्थानिक जे नेते आहेत राज्यातले त्यांच्यासोबत जी बातचीत चालली होती ती कुठेतरी अडखळताना आपल्याला दिसली होती.
हम्म हम्म हम्म
त्यामुळे राज्यातले नेते नाहीत तर थेट राष्ट्रीय पातळीवरचे म्हणजे की सोनिया गांधी, rahul gandhi, मल्लिकार्जुन खरगे यांच्याशी रॅपो वाढवणं आणि त्याचबरोबर त्या माध्यमातून आपल्या पदरामध्ये जास्त जागा घेणं ही एक प्रेशर टॅक्टिस आहे का, याकडे पण लक्ष द्यावं लागणार आहे आपल्याला.
नाही, पण राम, जसं तू सांगितलं की प्रेशर टॅक्टिक्स, दुसरं जर आपण बघितलं की लोकसभा निवडणुकीमध्ये काँग्रेसला कमी जागा मिळाला, पण त्यांचा स्ट्राईक रेट सगळ्यात जास्त.
बरोबर
आज सगळ्यात मोठा पक्ष काँग्रेस आहे राज्यात लोकसभेमध्ये.
बरोबर
अशा याच्यात काँग्रेसचे जे स्थानीय नेते आहेत, म्हणजे राज्याचे जे नेते आहेत, ते uddhav thackeray ऐकायला देतील का rahul gandhiंना?
बिलकुल. आणि म्हणूनच म्हणजे की uddhav thackeray rahul gandhiच्या संदर्भातचे जे रिलेशन आहेत म्हणजे की आपण पाहिलेलं की केवळ uddhav thackeray नाही तर आदित्य ठाकरे आणि rahul gandhi दोन्ही युवा आहेत, त्याच्यामुळे त्यांचे संबंध आहेत.
हम्म. दोन्ही युवा आहे. हा.
आणि दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे की ते कुटुंबासहित आलेले आहेत इथे, त्यामुळं रश्मी ठाकरे या सुद्धा त्यांच्यासोबत आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
त्याच्यामुळं रश्मी ठाकरे यांच्या माध्यमातून कौटुंबिक संबंध जे आहेत ते वृद्धिंगत होताना आपल्याला दिसत आहेत, ते वाढत आहेत कौटुंबिक संबंध.
हम्म. पण याचा फायदा होतो का राजकारणात?
राजकारणामध्ये याचा फायदा होतो ना आपल्याला. आपण पाहिलं ना महाविकास आघाडी जे उदाहरण आहे आपल्याकडे की देशातले एकमेव प्रयोग आहे की आपण म्हणतो की नेते पुढे होते, परंतु असं नव्हतं तर नेत्यांच्या मिसेस ज्या होत्या त्या पडद्यामागच्या खऱ्या कलाकार होत्या आणि त्यांच्या माध्यमातून म्हणजे की पवार घराण्यातल्या महिला असतील किंवा इकडे रश्मी वहिनी असेल तर तर कुठे ना कुठे हे जे संबंध असतात ना ते महत्वाचे असतात या राजकारणामध्ये.
हम्म. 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 हम्म.
आणि म्हणूनच थेट संबंध जे असतात कौटुंबिक संबंध म्हणजेच की राज्यातल्या नेत्यांच्या ऐवजी थेट राष्ट्रीय नेत्यांशी जर संबंध असतील तर त्याचा परिणाम जो होतो तो दिसून येतो.
पण uddhav thackeray याची गरज काय? शरद पवार आहेत ना, एवढे चांगले संबंध आहेत त्यांचे.
शरद पवार हे आतापर्यंतचे दुवा होते, परंतु uddhav thackeray हे स्वतंत्र पक्षाचे नेते आहेत.
हम्म.
त्यांना त्यांचा पक्ष आपण आता चर्चा केलेली आहे, त्याच्यामध्ये uddhav thackeray काय म्हणालेले आहेत की आम्हाला एक नंबरचा पक्ष बनायचा आहे.
हम्म. हम्म.
जर एक नंबरचा पक्ष जर बनायचा असेल तर त्या पद्धतीनं प्रयत्न केले पाहिजेत आणि मग त्याच्यामध्ये इतर पक्षातील नेत्यांचं जे आप काय म्हणू शकतो आपण की सहकार्य घेतलं जात होतं किंवा दुवा म्हणून थेट शरद पवार होते, तर त्याच्याऐवजी आता थेट संबंध रॅपो वाढवणं हे गरजेचं आहे, कारण पुढच्या निवडणुका सुद्धा डोळ्यासमोर आहेत.
पण लोकसभा निवडणुकीमध्ये rahul gandhiंनी काँग्रेसच्या नेत्यांना सांगितलं होतं की आपल्याला uddhav thackerayसोबतच जायचं आहे आणि फार त्यांच्याशी सीट शेअरिंगवर वाद करण्याची गरज नाही. पण आता जर बघितलं ज्या पद्धतीने काँग्रेसला यश मिळालंय, नाना पटोले असतील ते तर उघड पद्धतीने सांगतात की सगळ्यात जास्त जागावर आम्ही लढू, लोकसभेमध्ये आम्ही शिवसेनेला जास्त जागा दिल्या होत्या. असं असताना एक पाऊल मागे जेव्हा rahul gandhiंनी घेतलं होतं, परत एकदा ते एक पाऊल मागे घेतील यांच्या प्रचार मध्ये येऊन, तुम्हाला असं वाटतं?
त्याचाच परिणाम काय झाला होता तर सांगली की जिथं हा परिणाम झाला होता.
हा, नाही ती तर ते एक झालं. पण आता विधान आपण विधानसभेचं बोलूया की तुम्हाला असं वाटतं का की या याच्यात काँग्रेस पार्टी परत एकदा एक पाऊल मागे घेण्याच्या तयारीत आहेत?
आणि आणि बरोबर,
rahul gandhiंना असं वाटत नाही की आपला मुख्यमंत्री झाला पाहिजे?
कारण दोघांचे एम एकच आहे.
हा.
uddhav thackeray जे अटॅक करत आहेत आता सध्या ते भाजपच्या नेतृत्वावर अटॅक करत आहेत, केंद्रीय नेतृत्वावर अटॅक करत आहेत आणि दुसरं म्हणजेच की rahul gandhiचा सुद्धा तोच अजेंडा आहे आणि त्यामुळे हे दोन नेते एकत्र आलेले आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
मग जर समविचाराने जर पुढे जायचं असेल तर काही पावलं पाठीमागे सुद्धा घ्यावे लागतील.
हम्म. पण पाऊल काँग्रेसच घेईल मागे असं वाटतंय का?
राज्यातलं काही जागावर घेऊ शकतं, परंतु uddhav thackeray किती पद्धतीनं समजावून सांगू शकतात, कारण यापूर्वी तुम्ही जसं म्हणालात की शरद पवार हे दुवा होते आणि शरद पवार जे होते ते गणित जे असतं, कॅल्क्युलेशन जे असतं त्याच्यामधले ते मास्टर आहेत.
हा. हम्म. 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 हम्म.
परंतु यावेळेस मग uddhav thackeray आणि rahul gandhi किंवा काँग्रेस सोबत कसे कॅल्क्युलेशन केले जातात ते सुद्धा पाहावं लागणार आहे. आणि म्हणूनच जर राज्यातील नेतृत्वासोबत जर काही जुळत नसेल आणि कुठेतरी त्यामुळे महाविकास आघाडीमध्ये जर तडा जात असेल तर तो जाऊ नये याच्यासाठीच ही पेरणी आहे, याच्यासाठीच या भेटी आहेत असं मला वाटतंय.
पण मुख्यमंत्री पदावर अजूनही उद्धव ठाकरेंचा डोळा दिसतोय का? तुम्हाला वाटतंय की उद्धव ठाकरेंच्या मध्ये अजूनही इच्छा आहे की परत एकदा त्यांनी मुख्यमंत्री म्हणून राज्याचं नेतृत्व करावं?
दिल्लीमध्ये जी आलेले आहेत uddhav thackeray आणि दोन वेळेस आलेले आहेत, आता कुठेतरी ते स्वतःला राष्ट्रीय नेते म्हणून एस्टॅब्लिश करण्याचा ते प्रयत्न करत आहेत. आणि याचाच दुसरा एक अर्थ होऊ शकतो की जर थेट संबंध, मी पुन्हा तिथेच येतो की शरद पवार यांना वगळून जर थेट संबंध जर असतील तर पुढे काही जागा असतील किंवा मुख्यमंत्री पदाच्या संदर्भातचं जे बार्गेनिंग असेल किंवा मी पण एक ताकदवान नेता आहे, जरी माझ्या पक्षामध्ये फूट झाली असली तरी सुद्धा ते uddhav thackeray दाखवून देत आहेत दिल्लीमध्ये येऊन वेगवेगळ्या नेत्यांना बोलवून. कारण आपण पाहिलेलं आहे की एक सेंटर जे होतं सहा जनपद, दुसरं सेंटर होतं ते दहा जनपद, आता तिसरं सेंटर हे झालेलं आहे संजय राऊत यांचं घर पंधरा सफदरजंग लेन. कारण uddhav thackeray येत आहेत आणि सर्व नेते जे आहेत त्यांना भेटायला इथे येत आहेत, शरद पवार सुद्धा त्यांना भेटायला येणार आहेत. त्यामुळे तिसरे सेंटर दिल्लीमध्ये उभारताना दिसते. एखाद्या रिजनल पार्टीच्या नेत्याची एवढी ताकद दिल्लीमध्ये वाढणं ही एक मोठी गोष्ट आहे. आणि हे संकेत देत आहेत की राज्यातलं एक नंबरचं जे पद आहे मुख्यमंत्री पद, त्याच्यावर उद्धव ठाकरेंनी अद्यापही दावा सोडलेला नाही हे संकेत देत आहेत. आणि त्याची चुणूक जी होती ती संजय राऊत यांनी काही दिवसापूर्वी बोलून दाखवली होती की चेहरा जो असावा तो uddhav thackeray यांचाच असावा. त्यांच्यामुळे त्यांचं स्वप्न जे आहे ते अजूनही बाकी आहे.
पण नाना पटोलेला हे पटेल का? कारण आपल्याला नाना भाऊंचाही स्वभाव माहिती आहे, अग्रेसिव्ह नेता आहे आणि ज्या पद्धतीनं काँग्रेसची लाईन ते राज्यात चालवतात, आतापर्यंत आपण जेवढी महाराष्ट्राचे काँग्रेसचे खास करून नेते बघितले, शरद पवारांच्या फार जवळ जाऊन दिल्लीमध्ये वेगळं दाखवायचे, पण शरद पवारांच्या जवळ तिथे फार सल्ला मसवत करूनच ते काम करायचे.
बरोबर
असं असताना नाना पटोले एक वेगळ्या पद्धतीचा विदर्भातले ते नेते आहेत. तर तुम्हाला असं वाटतं की नाना पटोलेंना हे पटेल आणि कारण ते rahul gandhiंचे पण फार जवळचे आहेत. अनेक काँग्रेसच्या नेत्यांनी नाना पटोले यांच्या संदर्भात तक्रारी देखील केल्या, मात्र rahul gandhiंनी नाना पटोले काय बाजूला केलं नाहीये.
बरोबर बरोबर. लोकसभेमध्ये मिळालेल्या यशामुळे पहिली गोष्ट आहे की बळ वाढलेलं आहे आणि त्यामुळे नाना पटोले यांचं दिल्ली दरबारी वजन पण वाढलेलं आहे.
हा
त्यामुळे नाना पटोले यांचा शब्द किती दिल्ली दरबारी काँग्रेसच्या दहा जनपदच्या दरबारी चालेल हा सुद्धा एक मुद्दा आहे. परंतु नाना पटोले हे प्रदेशाध्यक्ष आहेत एका राज्याचे, महाराष्ट्राचे. rahul gandhi संपूर्ण देश देश पातळीवरचे नेते आहेत काँग्रेसचे. दुसरा मुद्दा म्हणजेच की एका पक्षाचे प्रमुख आहेत uddhav thackeray, त्यामुळे दोन प्रमुख जेव्हा चर्चा करतात तेव्हा काही तडजोडी कराव्या लागतात. म्हणजे की आपण असं म्हणायला म्हणावं लागतं की मोठ्या मोठ्या युद्धामध्ये छोटे छोटे सैनिक जे असतात ते अडकतात, तर तसा हा प्रकार आहे.
पण
तर परंतु काँग्रेसचं पण हे स्वप्न असणार आहे की मुख्यमंत्री आपला बनावा, परंतु पुढच्या काही भावी गोष्टी डोळ्यासमोर ठेवून तडजोड मात्र यामध्ये होऊ होऊ शकते.
हा
मग ते अडीच अडीच वर्षाचे असू द्या किंवा टार्गेट आपलं काय आहे, दोघांचंही टार्गेट काय असणार आहे ते भाजप नेतृत्व, तर ते त्याच्यामध्ये सुद्धा तडजोडी
हा पण शरद पवारांना इग्नोर करून चालणार आहे का? कारण शरद पवार राज्याचे मुसद्दी नेते आहेत आणि पवारांच्या पवारांना क्रॉस करून थेट गांधी फॅमिलीशी कोणीतरी संपर्क वाढवत आहे, हे पवारांना रुचेल का? तुम्हाला काय वाटतंय?
बिलकुल रुचणार नाही. कारण आपण आपल्याला माहित आहे की शरद पवार यांची गणितं कशी असतात, तिथे दोन अधिक दोन हे चार नसतं, तिथे पाच असतं.
पण शिंदेनाही भेटतायत ते.
<laughs> शिंदेना पण भेटतायत. त्याच्यामुळं खरं तर यावेळेसची विधानसभा ही इंटरेस्टिंग त्यासाठीच असणार आहे की निकालाच्या अगोदर काय होते ते महत्वाचं नाही, निकालाच्या नंतर काय होते.
हा
कारण महाविकास आघाडीचा जन्म जो झाला तो निकालाच्या नंतर झालेला आहे. त्यामुळे यावेळेस सुद्धा काही सांगता येत नाही की नेमके संकेत, कारण शरद पवार आणि एकनाथ शिंदे यांची वाढलेली जवळीक असेल किंवा uddhav thackeray यांचं दिल्ली दरबारी वाढणारं वजन असेल, आणि सगळ्यात महत्वाचं काय की महाराष्ट्र नेमकं कोणाला माहीत आहे.
हम्म
महाराष्ट्र uddhav thackeray माहीत आहे, नाना पटोलेंना माहीत आहे की शरद पवारांना माहीत आहे.
हम्म हे महत्वाचं विधान आहे.
आपण लोकसभेमध्ये पाहिलेलं आहे स्ट्राईक रेट <laughs> स्ट्राईक रेट जो होता तो कमी जागा घेऊन सुद्धा स्ट्राईक रेट मध्ये एक नंबरला शरद पवार होते.
हा तो शरद शरद
त्यामुळे महाराष्ट्र माहीत आहेत, महाराष्ट्राची माती माहीत आहेत, सर्व विभाग भाग माहीत आहेत, जातीचं राजकारण माहीत आहे आणि त्याच्यामध्ये शरद पवार यांचा स्ट्राईक रेट हा अव्वल दिसतोय. त्याच्यामुळं या सगळ्या घाट गाठीभेटी जरी असल्या तरी शरद पवार हे मध्ये उभे राहिलेले पिलर आहेत हे आपल्याला विसरता येणार.
शरद पवारांना इग्नोर इग्नोर करून चालणार नाही. आणि एक दुसरं महत्वाचा एक शेवटचा प्रश्न की विशाल पाटील आणि विश्वजित कदम हे देखील आज यांनी उद्धव ठाकरेंची भेट घेतली आहे. लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर जे काही झालं तेव्हा त्याच्या सगळ्यांना माहिती आहे, पण पहिल्यांदा हे नेते भेटले आहेत. आणि सांगली जिल्ह्यामध्ये ज्या आठ विधानसभा येतात त्या संदर्भातही काही चर्चा झाल्याची माहिती आहे.
बरं, uddhav thackeray यांचा दौरा जो आहे ना तो किती फ्रुटफुल झालेला आहे हे अशा छोट्या छोट्या कारणामधून आपल्याला समजू शकतं.
हम्म
आता सांगलीचा जो मुद्दा होता, विशाल पाटील आहेत, विश्वजित आलेले आहेत, चंद्रहार पाटील सुद्धा आले होते आणि या तिघांची बैठक घेतलेली आहे. परंतु हे तिघजण दोघजण पुढे होते, विशाल पाटील आणि विश्वजित कदम, आणि चंद्रहार पाटील मागे होते आणि त्यामध्ये तिघांचा एकमेकांशी संवाद झालेला नाहीये.
हम्म
uddhav thackeray म्हणले की आपल्याला एक दिलाने काम करायचंय, मनोमिलन त्यांचं केवळ आतमधल्या चार भिंतीमध्ये झालेलं आहे का, परंतु बाहेर मतदारसंघामध्ये मनोमिलन होते का ते बघावं लागणार आहे. आणि म्हणजेच की uddhav thackeray यांची पार्टी आणि काँग्रेस जे लोकसभेला घडलं घडलं होतं ते त्रांगडं आता पुन्हा विधानसभेला घडेल का, कारण मनोमिलन अजूनही झालेलं मला दिसत नाही.
त्यामुळं अशीच परिस्थिती विधानसभेमध्ये सुद्धा येऊ शकते का आणि त्याचा फटका बसू शकते का ते सुद्धा पाहावं लागणार. दुसरी एक महत्त्वाची जी भेट झालेली आहे रौनक, ती म्हणजेच की आता संजय सिंग जे आलेले आहेत आम आदमी पक्षाचे, आपण पाहिले की त्या पार्टीचे दोन नेते केजरीवाल जेलमध्ये आहेत आणि मनीष सिसोदिया हे सुद्धा जेलमध्ये आहेत. त्यामुळे ही भेट सुद्धा एक महत्त्वाची आहे राष्ट्रीय राजकारणाच्या दृष्टीनं, कारण ईडी आणि सीबीआयचा गैरवापर जो झालेला आहे आणि यापूर्वी महाराष्ट्रामध्ये पण झालेला आहे किंवा इतर झालेला आहे, असा आरोप विरोधक करतायत की गैरवापर झालेला आहे आणि त्याच्यामुळं एक भ्रष्टाचाराचा मुद्दा जो आहे ना तो भाजपच्या विरोधामध्ये किंवा केंद्र सरकारच्या विरोधामध्ये उभं करण्याची एक स्ट्रॅटेजी जी आहे ती इंडिया अलायन्स करते आणि त्यासाठीची ही भेट महत्त्वाची आहे. आणि या भेटीतून uddhav thackeray मग भ्रष्टाचाराच्या संदर्भात किंवा इतर मुद्दे संदर्भामध्ये केजरीवालाच्या जे आतमध्ये गेले तर त्या माध्यमातून पुढे येत आहेत का ते सुद्धा बघावं लागणार आहे. त्यामुळे आम आदमी पार्टी ने भेटणं uddhav thackeray यांना हे सुद्धा एक वेगळे संकेत आहेत आणि हीच आम आदमी पार्टी यावेळेस महाराष्ट्र विधानसभेमध्ये सुद्धा उतरणार आहे.
रामराजे शिंदे यांनी जे विश्लेषण केले आहे, मुख्यतः जर आपण बघितलं तर उद्धव ठाकरेंचा हा जो महत्त्वाचा दौरा आहे दिल्ली, यामध्ये ज्या छोट्या छोट्या बैठकी झाल्यात त्या फार महत्त्वाच्या आहेत, अशा पद्धतीचं एक विश्लेषण रामराजे यांनी केलंय. पण महत्त्वाचं की ज्यासाठी uddhav thackeray आले आहेत, गांधी कुटुंबांशी चांगले संबंध वाढवण्यासाठी त्यांचा हा दिल्ली दौरा आहे, अशा स्वरूपाचं विश्लेषण जे आहे ते वेगवेगळ्या पद्धतीनं होताना पाहायला मिळत आहे. त्याच्यामुळे याचा फायदा उद्या मुख्यमंत्री पदासाठी जेव्हा चर्चा होईल त्याचा फायदा उद्धव ठाकरेंना होईल का, हा खरा महत्त्वाचा प्रश्न आहे. याकडे सर्वांचं लक्ष आहे. दिल्लीवरनं कॅमेरा पर्सन संदेश बाईकर आणि रामराजे शिंदे सोबत Raunak Kukde, N D T V Marathi, Delhi.